राव यांचं महामंडळाच्या वतीने आणि आपल्या विद्यापीठाच्या वतीने स्वागत करावा. आदरणीय डॉ.
सर्वप्रथम मी राज्यपाल महोदय सी विद्यासागर राव यांचे एकोणनव्वदव्या साहित्य संमेलनाच्या आमच्या सर्व सभासदांच्याकडून त्यांचं प्रथम मी स्वागत करतो. राज्याचे कॅबिनेट मंत्री व पुण्याचे पालकमंत्री नामदार गिरीशजी बापट या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचेही मनपूर्वक स्वागत. घुमान येथील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष व संत तुकोबारायांचे वंशज डॉक्टर सदानंद मोरे सर, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर माधवीताई वैद्य, कार्यवाह प्रकाश पायगुडे, कोषाध्यक्ष सुनील महाजन या सगळ्या मान्यवरांचं मी स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमास मुंबई तसेच पुण्यातून साहित्यप्रेमी मंडळी, वृत्तपत्रे आणि टी व्ही चॅनलचे प्रतिनिधी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आणि आभार. मला या ठिकाणी विशेष आनंद होतोय, ज्यावेळेस आम्ही हा बोधचिन्हाचा विषय सुरुवातीला आमच्या साहित्य महामंडळ आपल्या संमेलनाच्या लोकांनी चर्चेला घेतला की बोधचिन्ह आमचं कसं असावं. आत्तापर्यंत अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साहित्य संमेलन झालेली आहेत, एकोणनव्वद कसं असावं आमच्या पुढे मोठा प्रश्नचिन्ह पडला होता.
आमच्यातल्या सचिन इटकर आणि एक दोन लोकांनी आम्हाला गाईड केलं की आपण ह्याची एक स्पर्धा घ्यावी, एक जाहिरात द्यावी आणि जाहिरातीमार्फत जेवढ्या स्पर्धकांचे बोधचिन्ह येतील त्यातून ते चांगल्यात चांगले निवडावेत. म्हणून हे याचं अनावरण आज आम्ही जे चिन्ह निवडलेलं आहे त्याचं अनावरण आम्ही राज्यपालांच्या हस्ते आज करत आहोत.
तंजावर येथील छत्रपती शिवाजी महाराजांची जी दुसरी पाती होती, म्हणजे शहाजी महाराजांचे चिरंजीव शिवाजी महाराज आणि दुसरे चिरंजीव व्यंकोजी राजे. तर व्यंकोजी राजे आधी बंगलोरला आधी बंगलोरला आणि मग ते तंजावरला गेले. तंजावरला मराठ्यांनी काही काळ राज्य केलं. तर व्यंकोजी राजांच्या चिरंजीवाचं नावसुद्धा शहाजी महाराजच होतं आणि त्यांनी जी तेलुगू भाषेची सेवा केली ती फार लक्षणीय आहे. त्यांनी काही यक्षगानं लिहिली, काही नृत्यनाटिका बसवल्या आणि नुकताच माझ्या वाचनामध्ये आमचे सोलापूरचे मित्र लक्ष्मीनारायण बोल्ली यांनी त्यांचा अनुवाद केलेला एक पाहायला मिळाली, सतीपती दानम. मला असं वाटतं की सतराव्या शतकामध्ये आणि अठराव्या शतकामध्ये नैतिक, सामाजिक आणि धार्मिक समस्यांच्या कडं सरळ भिडणारं ते संपूर्ण भारतामधलं एकमेव नाट्य आहे. तर त्या नाटकाचा प्रयोग बोल्ले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सोलापुरात त्याचं मराठीत भाषांतर करून सोलापूरला केला होता. तेव्हा हा जो सेतू आहे, मला असं वाटतं की मराठी भाषा आणि इतर भाषा तो फार महत्त्वाचा आहे आणि मला असं वाटतं की आदरणीय राज्यपालांच्या मुळं आपण तो सेतू अधिक बळकट करूयात आणि सर्व भाषा जास्तीत जास्त समृद्ध करण्याचा प्रयत्न करूयात आणि त्यासाठी मराठी भाषेनं पुढाकार घ्यावा असं मी सरकारचे प्रतिनिधी गिरीशजी बापट यांना या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पिंपरी चिंचवड ही कुठली नगरी नाही आहे, ही औद्योगिक नगरी आहे, ही शैक्षणिक नगरी आहे, ही सांस्कृतिक नगरी आहे, ही पेन्शनरांची नगरी आहे. आणि आता एक मराठीचा वारसा घेऊन पुढच्या अधिवेशनामध्ये एक संदेश देणारी नगरी असं एक ॲडिशन पाटील साहेब आपल्यामुळे साऱ्या महाराष्ट्रात आणि देशामध्ये होणार आहे. आणि म्हणून त्याचा वारसा आणि त्याचा सुरेख संगम हा पिंपरी चिंचवडमध्ये होईल. मी ह्या निमित्ताने अधिक बोलू इच्छित नाही, पण साहित्य संमेलन मोरे साहेब जेव्हा होतं तेव्हा आपल्याकडे आपण चर्चाप्रेमी लोक आहोत. एखाद्या गोष्टीची चर्चा केली नाही तर आपल्याला झोप येत नाही. आणि म्हणून पहिल्यांदा कुठे साहित्य संमेलन होणार ह्याची चर्चा होते आणि त्या निमित्ताने रोज वृत्तपत्रात काही ना काहीतरी आपल्याबद्दल चांगलं वाईट इकडे पाहिजे असं लिहिलं जातं. असं वाटतं की ही चर्चा आता संपत आली तेव्हा अध्यक्षपदाची चर्चा सुरू होते.
ती देखील चांगली रंगते, त्याच्यातही आपण एन्जॉय करतो. शेवटी अध्यक्ष एकच होणार असतो, पण त्यानिमित्ताने चर्चा मात्र आपण करतो. आपला चर्चेचा स्थायीभाव आपण सोडत नाही. ते संपतंय ना संपतोय, मग त्याच्यात ह्या संमेलनाला सरकारी मदत मिळणार का, मिळाली तर ती घ्यायची का, घ्यायची तर कोणा हस्ते घ्यायची, आणि राजकीय नेत्यांनी व्यासपीठावर बसायचं का, ही एक तिसरी चर्चा असेल. ती संपते न संपते तोच मानवी स्वभावाप्रमाणे थोडा मान अपमान अंतर्गत बाह्य असा ताई सुरू सुरू होत असतो. म्हणजे साहित्य संमेलन आलं आहे, ढग कडकडायला लागले की पाऊस येणार आहे जशी चाहूल लागते, तसं या चर्चेतनं साहित्य संमेलन येणार आहे याची देखील चर्चा सगळ्या राज्यभर सुरू होते. ही देखील एक आनंदाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि आता ह्या वर्षी हे सगळे प्रकार चालू असतानाच, आणि चालू ठेवा कारण आम्ही महाराष्ट्रीयन लोक हे फार ऐकतो, आता बोधचिन्हाची चर्चा सुरू होणार आहे. पण ह्याच्यात एक आनंद आहे की याच्यात वादी प्रतिवादी नाही, मान अपमान नाही. इतकं सुंदर आणि बोलकं बोधचिन्ह केलं आहे, पण चर्चेत आणखी एका नव्या विषयाची चांगल्या पद्धतीने भर पडली. आणि म्हणून ही कल्पना ज्यांना सुचली, आणि एकशे तीस स्पर्धक म्हणजे संख्या फार मोठी आहे, आणि आता हे एकशे तीस स्पर्धकही चर्चा करणार, मला मिळालं नाही त्याला मिळालं, पण चर्चा सुरू होईल. आणि म्हणून एकंदर चर्चेच्या सगळ्या वातावरणात बोधचिन्ह हे अत्यंत उत्कृष्ट झालं. मी ताईंचं देखील दोघींचं या निमित्ताने अभिनंदन करतो. शेवटचा मुद्दा फक्त मांडतो की शेवटी मोरे साहेब आणि ताई आपण हे सगळं करत असताना मी अनेक जुना रेफरन्स घेऊन साहित्य संमेलनातली भाषणं ऐकलेली आहेत. अगदी दुर्गा भागवतांचं देखील मला आठवतं. मी राजकीय विषयात जाऊ इच्छित नाही, पण त्या होणाऱ्या चर्चेतून आणि अध्यक्षीय भाषणातनं मोरे साहेब आपल्या देखील एक समाजाला चांगला संदेश देखील जातो, जेणेकरून ही समाजाची सेवा आहे ते साहित्यिक करतात, हा देखील संदेश जातो. आणि म्हणून येणारं अधिवेशन पिंपरी चिंचवडला आहे. पाटील साहेब, मी पालकमंत्री आहे, काही घाबरू नका. सगळी मदत, सगळं सहकार्य आणि कमीत कमी चर्चा असं आपण सूत्र ठरवून टाकू. आणि D Y Patil, P D Patil, सगळ्याच पाटील परिवाराचं जे योगदान पुण्याला आहे त्याबद्दल पुणेकर आम्ही कायमच ऋणी आहोत, कारण शिक्षणाचा एक जिवंत झरा ह्या पुण्याच्या माध्यमातून आपण शैक्षणिक संस्थातनं केलात, त्याचं देखील मला कौतुक वाटतं. आणि म्हणून बोधचिन्हाचं अनावरण होताना आपल्याशी देखील गप्पा मारायला मिळाल्या आणि त्या दरबार हॉलमध्ये मिळाल्या, हे आणखीन त्याच्यातलं वैशिष्ट्य आहे. कारण चौकात चर्चा रोजच करतो, दोन पुणेकर भेटले की चर्चेशिवाय जातच नाहीत, पण हे सगळं होत असताना दरबार हॉलमध्ये बोधचिन्हाची चर्चा आणि आपल्या सगळ्यांची उपस्थिती आणि अधिक आनंददायी म्हणजे राज्यपाल महोदयांची उपस्थिती आणि त्यांच्या उपस्थिती हा कार्यक्रम हा एक ऐतिहासिक कार्यक्रम आहे, असंच वर्णन या निमित्ताने मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Doctor D Y Patil Vidyapeeth Pimpri is hosting the Sahitya Sammelan, and therefore I congratulate the university and convey my appreciation to President Doctor P D Patil. Brothers and brothers, the festival of Diwali is drawing closer. The entire country will be celebrating Diwali with great happiness and enthusiasm. But while India celebrates Diwali only once, the people of Maharashtra celebrate Diwali twice. First, during the festive season of Deepavali, and second, during the Sahitya Sammelan. The Marathi Sahitya Sammelans are celebrated with the same zeal and enthusiasm as Diwali. This is something unique about Maharashtra that I admire most. It shows the richness of Maharashtra's cultural and literary tradition. It also shows the love of the people for their language, for their writers, poets, and their work. Last year's Sahitya Sammelan held in Ghuman in Punjab was a grand success. Even though I did not attend the Sahitya Sammelan in Ghuman last year,